घरी जाऊन मतदान घेत असताना गोपनीयतेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्या. मतदान केंद्राध्यक्षांनी याबाबत काळजीपूर्वक लक्ष दिलं पाहिजे, असे विशेष मार्गदर्शन उपजिल्हा निवडणूक अधिकारी राहुल गायकवाड यांनी केले. रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात निवडणूक कर्तव्यावर नेमलेले अधिकारी, कर्मचारी, अत्यावश्यक सेवेतील मतदारांना तसेच 85 वर्षांवरील मतदार, दिव्यांग मतदार यांच्याकरिता विधानसभा मतदारसंघातील नोडल पोस्टल कर्मचारी यांचे प्रशिक्षण काल आयोजित करण्यात आले होते. तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी संगणकीय सादरीकरण करून सविस्तर प्रशिक्षण दिले. उपजिल्हा निवडणूक अधिकारी गायकवाड यांनी विशेष मार्गदर्शन केले. घरी जाऊन मतदान घेताना सूक्ष्म निरीक्षक, पोलीस बंदोबस्त, चित्रीकरण तसेच केंद्रस्तरीय अधिकारी असणार आहेत. उमेदवाराचे मतदान प्रतिनिधी देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे घरी जाऊन मतदान घेताना गोपनीयतेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. याबाबत मतदान केंद्र अध्यक्षांनी काळजीपूर्वक लक्ष द्या, असे यावेळी सांगण्यात आले.